मे महिन्याची सुट्टी लागलेत, आईला मोठा पडलेला प्रश्न, मुलांना 4 वाजता खायला काय द्यायचं? मग ही रेसिपी तुमच्यासाठी. मिक्सरचं भांडं घेतलं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर सगळं बारीक करून घेतलं. कढईत तेल गरम करायला ठेवलं, आलं, लसूण, मिरची केलेली पेस्ट तेलामध्ये परतून 4 ते 5 बटाटे शिजवून घेतले, सालं काढून घेतली, तेल परत ते सगळं कढईमध्ये घालून घेतलं, हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं, एकसारखं हे 2 ते 3 मिनिटासाठी परतून देऊया. ते बटाटा छान मिक्स करून झालेला आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आणि सगळं 2 ते 3 मिनिटासाठी परतून दिलं. इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, पूर्ण थंड होऊन देऊया. तोवर आपण त्याच्यावरचं कोटिंग तयार करूया. इथे मी 1 वाटी बेसन घेतलं, थोडासा सोडा घातला आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि सगळं 1-2 ते 3 मिनिटं सगळं हे मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून ढोकळ्याचं बॅटर असतं तशा पीठ तयार करणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून एकसारखे पीठ तयार करून घेऊया. ढोकळ्याचं भजीचं पीठ लावत असताना एकाच डायरेक्शन फिरवलं की आपला पदार्थ छान, चवीला सुद्धा छान लागतो. हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने पीठ लावून झालेलं आहे. ब्रेडचे 2 स्लाइस घेऊया. एका स्लाइसवर बटाट्याची भाजी स्प्रेड करून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बटाट्याची भाजी स्प्रेड करून घेत आहे. ब्रेडची दुसरी स्लाइस घेऊन त्या बटाट्याच्या भाजीवर थोडंसं दाबून घेऊया, जेणेकरून ब्रेड निसटणार नाही. आणि तुम्हाला हव्या त्या आकाराने तुम्ही ब्रेड कट करून घेऊ शकता. मी इथे मधोमध ब्रेड कट करून घेतलेला आहे. काय मंडळी, दिसतंय ना भारी? तयार केलेल्या बेसनच्या पिठामध्ये हे डीप करून दोन्ही बाजूने घोळून घोळून घेऊ. ब्रेडला सगळीकडे बेसन लागलं पाहिजे. तुम्हाला जर जास्त कुरकुरीतपणा हवा असेल तर यात तांदळाचे 2 चमचे घातलं तरी चालेल, नाही घातलं तर ह्या पद्धतीने पॅटीस तयार करून पहा, भरपूर कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात. लो टू मीडियम हे सगळे पॅटीस आपण तळून घेणार आहोत. पॅटीस तळताना ही काळजी घ्यावी, लो टू मीडियम फ्लेमवर असावं, जास्त तापलेलं नसावं, नाहीतर पॅटीस करपले जातील. लो टू मीडियम फ्लेमवर सगळे पॅटीस तळून झालेले आहेत. इथे पॅटीस तयार आहेत. कसे वाटली ब्रेड पॅटीसची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बरं का, इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये व्हिडिओ शेअर करा. Thank you. Like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला भेट द्या.